घरामध्ये ना धूर, कापूर, अगरबत्तीचा धूरच धूर झालेला आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला. सकाळचं काम आवरल्यानंतर मी पोहे बनवले होते. पोह्याचा नाश्ता झाला आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवायचा होता मला सकाळचा. तर कोबीची भाजी बनवते मी. आज मी कोबीची सुकी भाजी बनवते. त्या दिवशी मी कोबीचा गड्डा एक आणला होता, त्यातला अर्धा वापरला. त्या दिवशी पातळ भाजी बनवली होती डाळ घालून, तर ती तुम्हाला सर्वांना दाखवली मी रेसिपी. आणि आज म्हटलं चला सुकी बनवू, तर ही सुकी कोबीची भाजी पण खूप भारी झालेली होती. तर अशी पण मला खूप आवडते. नेहमी नेहमी एकाच प्रकारची भाजी खायचा कंटाळा येतो, त्यामुळे मग मी भाजी ना अशी वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. तर आता तुम्ही बघितलीच रेसिपी, बोलता बोलता तुम्हाला समजली असेल कशी बनवली. तर यावरती झाकण ठेवून 5-10 मिनटं शिजू देते. आमच्या घरासमोर जे काम चालू आहे ना, तर तिथे लोखंडी चॅनल टाकलेले, त्यावरती स्लॅब टाकणार आहे. पण आज काम बंद आहे, आज आषाढी अमावस्या आहे म्हणून,
ज्याला आपण गटारी अमावस्या म्हणतो. आमच्याकडे काटे अमावस्या म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने अमावस्याला ओळखलं जातं. तर आज आपण घरातली थोडीशी साफसफाई करायची, सर्व काही दिवे लाईटीचे, विजेचे, सर्व काही ट्यूबलाईट, बल्ब सर्व काही आपल्याला घासायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, पूजा करायची आहे. आज दीपपूजन आहे, दीप अमावस्या पूजन. तर म्हटलं चला आता कामाला सुरुवात करते. आणि मस्त आहे बाहेरचं वातावरण, थोडासा पाऊस होता पण गेला आता. पंखा पुसायचा आहे, खूप खराब झालेला आहे सध्या फॅन पण. आज चला सुरुवात करू कामाला. झाले का तुमचे लाडू पॅकिंग?
नाही, अजून थोडं राहील.
तर थोडेसे लाडू पॅकिंग करताय, ते झाल्यानंतर मग हॉलची साफसफाई करते. तोपर्यंत किचन, गॅसची शेगडी सर्व काही स्वच्छ करून घेते. तर चला किचनमध्ये.
किचन ओट्यावरती भरपूर सारा पसारा पसारा दिसतोय. माझ्यासारखं तुमचंही असेल. किचन ओट्यावर स्वयंपाक केल्यानंतर खूप सारा पसारा होतो आणि हा सर्व काही पसारा आता आवरते. आणि आज आषाढ अमावस्या आहे, तर आज आपल्याला दीपपूजन पण करायचं आहे. बऱ्याच ताईंनी केलं असेल, कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय. आणि थोडीशी घरातली वरचेवर साफसफाई पण करते मी. शनिवारी किंवा अमावस्येला घरातली साफसफाई करणं चांगलं असतं, म्हणजे घरामध्ये दरिद्री येत नाही आणि माता लक्ष्मीचा कायम आपल्या घरामध्ये वास असतो. आता आषाढी अमावस्यालाच गटारी अमावस्या म्हणतात. तर या दिवशी सर्वजण नॉनव्हेज खातात, पण गुरुवार असल्यामुळे ना बरेच जण टाळतात पण. आणि या दिवशी आपण सर्व काही समई, दिवे, जी पूजेची भांडी असतात ती घासायची असतात. त्यानंतर आपली जे विजेची उपकरणं असतात, जसं पंखा असो किंवा मग ट्यूबलाईट, बल्ब असो, ह्या सर्व काही गोष्टी आपण स्वच्छ करायच्या असतात. आणि जी आपली घरातली हत्यारं असतात, म्हणजे कात्री, सुरी असो किंवा वजन काटा, ज्या काही इलेक्ट्रिक गोष्टी असतात ज्या आपण रोजच्याच जीवनामध्ये वापरत असतो, तर त्यांचीही पूजा केली जाते. ज्यांची कंपनी असेल, काही कामाचं ठिकाण असेल, त्या ठिकाणी मशिनरी असतात, तर तिथे पण जाऊन पूजा करावी लागते आजच्या दिवशी. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ही पूजा करतात. तर आता इथे माझी सर्व काही भांडी घासून झालेली आहे खरकटी. आज मी किचनची संपूर्ण भांडे काही घासायला काढले नाही, कारण बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि ह्या दिवसात मोठे भांडे जर काढले ना तर मग ते सुकत पण नाही. आता किचनच्या वरची जी टाईल्स आहे ना ती सर्व काही स्वच्छ करते. बरेच दिवस झाले मी ही टाईल्स पुसलीच नाही, तर जवळून आहे ना बघितलं तर खूप चिकट झालेली होती. आणि मी जे लिक्विड घेते ना हॅपी प्लॅनेटचं, तर त्यामुळे ना पटकन ही टाईल्स स्वच्छ होते. तर थोडीशी आधी ओल्या कपड्याने पुसून काढली आणि नंतर सुक्या कपड्याने पण पुसून काढली. ट्यूबलाईट मी चालूच ठेवला होता जरा वेळ, पण तिथे काही मी पाणी वगैरे लावलं नाही, बाजूने सर्व काही स्वच्छ करून घेतलं. आणि ही खिडकी पण आहे ना 15 दिवस झाले की ती खिडकी स्वच्छ घासून धुवून काढावी लागते, कारण आपण भाजी करतो तर फोडणीची सर्व काही वाफ खिडकीतून बाहेर जाते. त्यामुळे ती खिडकीची जाळी आहे ना, नेट असतं ते खूप खराब झालं होतं, खूप चिकट झालं होतं, ते पण स्वच्छ घासून घेतलं घासणीने. आणि खिडकीच्या ग्रिलमध्ये पण बरीच घाण अटकलेली असते, तेही स्वच्छ करून घेतलं पाणी टाकून. त्यानंतर आता गॅसची शेगडी, आज आपल्याला गॅसच्या शेगडीची पण पूजा करायची असते. तर अग्नेय कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, तर आजच्या दिवशी इथेही पूजा करायची आणि शुक्रवारच्या दिवशीसुद्धा आपण गॅसच्या शेगडीची पूजा करायची असते. तर इथेही सर्व काही आता पुसून घेते स्वच्छ. व्हिडिओ थोडासा मी स्पीडमध्ये ठेवलेला आहे, कारण खूप जास्त मोठा होऊन जाईल नाही तर. किचन ओटा, शेगडी सर्व काही स्वच्छ नॅपकिनने पुसून घेतलं, कोरडा केला. आज काय मी पूर्ण डीप क्लिनिंग नाही केली, वरचे वरच साफसफाई केली किचनची, कारण मला ही निरंजन, समई, दिवे सर्व काही घासायचे होते. बाप्पांजवळचा दिवा आहे ना मोठा, तो खूप जास्त खराब झाला होता, तर मी तो दिवा आणि अजून काही दिवे होते रोजचे वापरते ते सर्व चिकट झालेले होते. तर मी गरम पाण्यामध्ये डिटर्जंट टाकलं आणि त्या पाण्यात आहे ना ते दिवे थोडेसे 5-10 मिनटं आहे ना उकळू दिले, म्हणजे त्यातलं जे चिकट असतं ना तेलाचं सर्व काही निघून जातं. नंतर मग भैया पावडरने घासून घेईल, तर घासायला सोपे जातात. तर हा तांब्या बघा किती काळा झालेला आहे. तर मी घासणी घेतलेली आहे, भैया पावडर घासणीला लावून घेतली आणि त्यानंतर घासते, कारण डायरेक्ट जर पावडरने भांडी घासली ना तर हात खूप खराब होतात, काळे होतात. त्यामुळे मग मी घासणीनेच घासून घेते. तर तांब्या घासल्यानंतर दाखवते. भैया पावडर आहे ना आमच्याकडे मिळते, बऱ्याच ताईंकडे मिळत नाही, तर फक्त 20 रुपयाचं पॅकेट असतं ते, पण भरपूर छान मस्त भांडी निघतात त्याने. आज घरातील जेवढे पण दिवे असतात ना, समई, निरंजन, ते सर्व काही आपण घासायचं असतं. तर मी छोटे मोठे ज्या पण माझ्या निरंजन होत्या ना त्या सर्व काही काढून घेतल्या आणि सर्व स्वच्छ घासून पुसून धुवून स्वच्छ करून घेतल्या. उदबत्ती लावायचा स्टँड पण माझा पितळी आहे, तर तोही मी घासला.
सर्व काही देवांची भांडी, निरंजन, समई, देव सर्व काही माझे स्वच्छ करून झालेले होते. किचन ओट्यावरतीच मी ठेवले. देवांना पण मी आंघोळ घातली, तर देव पण इथे ट्रेमध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर आता मला देवघर स्वच्छ करायचं होतं. तर बरेच दिवस झाले देवघर पण मी स्वच्छ केलं नव्हतं, 15-20 दिवस झाले असतील. पण आमच्या घराच्या समोर आहे ना काम चालू आहे, तर त्याची थोडीफार धूळ येतेच घरामध्ये आणि देवघर पण खिडकी शेजारीच आहे. तर म्हटलं चला हे पण स्वच्छ लिक्विडने ना पुसून घेऊ. आणि मी देवघराला खाली ना वॉलपेपर लावलेला आहे. तर हा मी ऑनलाईनच मागवला होता, ॲमेझॉनवरून की मिशोवरून माहीत नाही, पण खूप छान निघाला तो. एका ताईंनी मला विचारलं पण होतं की तो पाण्याने धुतला तर चालेल का, तर मी अजून पाण्याने तर काही धुवून नाही बघितला, पण मी ते लिक्विड मारून आहे ना कपड्याने पुसून घेतला, कारण त्याला आहे ना थोडीशी धूळ लागलेली होती, थोडासा काळा झाला होता. त्यामुळे मी त्यावरती ना थोडंसं लिक्विड स्प्रे केलं आणि ओल्या नॅपकिनने ते चांगलं पुसून घेतलं. सर्व काही धूळ जी घाण लागलेली होती ना त्याला ती निघून गेली आणि नंतर पुन्हा मी सुक्या नॅपकिनने ते पुसून घेतलं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे एकदम स्वच्छ झालेला आहे हा वॉलपेपर. तर एकदम मस्त डिझाईन आहे त्याची, मला खूप आवडला होता, तर म्हणून मग मी तो मागवला आणि देवघराला लावला. आता या ठिकाणी मी सर्व काही दिवे ना स्वच्छ पुसून घेतले. बाप्पांचा दिवा बाप्पांजवळ लावायचा होता, तर यामध्ये ना वात मिळते अशा प्रकारची. तर ही वात आहे ना माझी संपलेली होती, तर मी वातीचा पूर्ण एक बंडल घेऊन आली पुन्हा आणि ती वात आहे ना संपल्यानंतर पुन्हा दुसरी नवीन वात त्यामध्ये टाकायची. तर अशा प्रकारे ती होलमधून घालायची आणि खालून आहे ना ओढून घ्यायची. पूर्ण वात त्यामध्ये गेल्यानंतर मग तेल टाकायचं आणि दिवा लावून द्यायचा. तर हा दिवा एका ताईंनी मला आहे ना दिला होता बाप्पांसाठी, तर खूप छान आहे. एकदा लावल्यानंतर तो कंटिन्यू चालूच असतो, फक्त तेल टाकत राहायचं यामध्ये. आणि वर त्याला एक काच आलेली, तर ती काच पण खूप छान आहे. आता बाकीचे सर्व काही दिवे समई पण स्वच्छ पुसून घेते. हा कमळाच्या फुलाच्या आकाराचा जो छोटासा दिवा आहे ना, हा मी ना भांडी बाजारमधूनच घेतला होता. पूजाला खूप आवडला होता, तर ती बोलली होती मम्मी हा दिवा घे. तर हा कितीला घेतला मी हे काही माझ्या लक्षात नाही आहे, पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ज्यावेळेस मी दिवा घेतला त्यावेळेस. आणि समई पण मी 3200ला दोन घेतलेल्या आहे. तर ह्या समई पण खूप छान निघाल्या. तर ह्या मी ना कर्नाटकी समई घेतलेल्या आहे, तर वरती ना मोर आहे त्याला, मला खूप आवडल्या होत्या. तर इथूनच मी सिन्नरमधूनच घेतल्या एक माझ्या चुलत्याच्या शॉपमधून. तर अशा प्रकारे ह्या समई आहे. तर मी सर्व काही स्वच्छ कोरड्या करून घेतल्या आणि जॉईन करून घेतल्या. तर हे बघा आता सर्व काही माझ्या समई भांडे पुसूनच झालेल्या होत्या. देवघरातल्या देवांची पण आंघोळ झालेली होती, तर देवांना पण देवघरामध्ये ठेवलं, त्यांचीही पूजा करून घेऊ. पण आता मी हे सर्व काही आवरून घेते आणि त्यानंतर मग मी पण स्वतः आंघोळ करेल आणि नंतर मग पूजा वगैरे करेल. सकाळी पण माझी आंघोळ झालेली होती, आंघोळ करूनच मी सर्व घराची साफसफाई केली.
4 वाजले, सर्व काही आवरता आवरता दिवे घासायला बराच वेळ लागला मला. देवपूजा बाकी आहे, संध्याकाळी करणार आहे. आणि माझा अवतार पण खूप खराब झाला आहे, थोडंसं पाणी पिली. अजून हॉलची साफसफाई बाकीच आहे, तर फॅन वगैरे पुसून घेते. राहुल भाऊ काही घरी नाही आहे, तो गेला कुरिअर पार्सल द्यायला.
हे बघा किती खराब झालेला आहे आमचा फॅन. तर म्हटलं चला आता आपणच पुसून घ्यावं. तर इथे मी स्टीलची ही पंचपात्री ठेवली, तर त्यावरच आता उभी राहते आणि पुसून घेते. हाईट तर भरपूर आहे, हात पुरतो की नाही माझा माहीत नाही, पण बघू आता ट्राय करते मी. मिस्टर पण बाहेर गेलेले आहे, कामात बिझी आहे दोघे पण, त्यामुळे आज मला एकटीला सर्व काही आवरावं लागतं आहे. आणि हे हॅपी प्लॅनेटचं जे लिक्विड आहे ना, तर त्यानेच मी आता फॅन स्वच्छ करते. आधी हे लावून घेते.
चला आता आहे ना पंखा पुसायचा होता, थोडीशी कसरत तर मला करावीच लागली, कारण राहुल भाऊ काही घरी नव्हता. प्रत्येक वेळेस तो पंखा साफ करत असतो, मी कधीच करत नाही. पण आज म्हटलं चला आता त्याला पण किती काम सांगायचं, कारण सकाळपासून तो आहे ना सारखी पार्सल भरत होता आणि नेऊन देत होता, तर त्यामुळे तो पण खूप दमलेला थकलेला होता. तर हे बघा फॅन पण माझा आहे ना स्वच्छ करून झालेला होता. आता घराच्या भिंती, काने कोपरे जे काही असतात ते स्वच्छ करून घेते झाडूने. व्हॅक्यूम क्लीनर पण आहे माझ्याकडे, पण मी ते काही काढलं नाही, कारण त्याचाही खूप मोठा पसारा होतो. तर म्हटलं चला आता आपली वरचेवरच ही सर्व काही क्लिनिंग करून घेऊ. तसं तर घर एवढं काही खराब नव्हतं, कारण मी आधीच खूप आवरलेलं आहे, पण तरीही म्हटलं भिंती वगैरे झाडून घेऊ, कारण खूप धूळ येते घरामध्ये म्हणून. तर सर्व काही आवरता आवरता बराच वेळ गेला माझा, जवळपास 5-5:30 वाजलेच होते. घराची साफसफाई करताना आपल्याला कचरा दिसत नाही, पण जेव्हा आपण सर्व घराची साफसफाई करतो तर कान्या कोपऱ्यात कुठेतरी कागद वगैरे काही ना काही घाण पडलेलीच असते. आणि हा बघा एवढा सर्व काही कचरा हॉलमध्ये निघाला. कम्प्युटरचा टेबल पण सरकवून त्याच्या मागची पण सर्व काही घाण काढून घेतली, सोफे पण थोडेसे पुढे घेतले. गणपती बाप्पांच्या मंदिरामागे बरीच धूळ होती, घाण होती, सर्व काही कचरा इथला काढून साफ स्वच्छ करून घेतलं. फायनली लादी पण सर्व काही पुसून झाली. पाण्यामध्ये मी गोमूत्र, हळद आणि खडीमीठ टाकूनच पाण्याने ना सर्व फरशी जिना पुसून घेतला.
संध्याकाळचे 6:30 वाजले, सर्व घर आवरलंय, मस्त साफसफाई झालेली आहे. घर आवरलं की एकदम फ्रेश वाटतं ना, तर घरही फ्रेश आणि मी पण फ्रेश झाली, म्हणजे आंघोळ केली मी, आवरलं, साडी नेसली आणि आता आहे ना संध्याकाळची देवपूजा करायची. तर सर्व दिवे घासले ना मी, तर निरंजन समई लावून देते देवघरामध्ये, बाप्पांची पूजा करते, तुळशीलाही बाहेर दिवा लावते, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. तर चला सर्व आवरून घेते.
बाप्पांचं मंदिर पण मला स्वच्छ पुसायचं होतं, पण इतका वेळच राहिला नाही, कारण मंदिर पुसायचं म्हटलं ना तर 1-2 तास तर लागतातच, कारण मंदिराला एवढी डिझाईन आहे ना की ती एक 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 डिझाईन व्यवस्थित पुसावी लागते. पण म्हटलं चला आता बाप्पांनाच स्वच्छ केलं मी आणि त्यानंतर आता बाप्पांना हार घालून बाप्पांची पूजा करते. तर दिवा वगैरे लावून दिलेला होता, बाप्पांची पूजा झाली आणि त्यानंतर मग मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं होतं, ते सुकलं होतं, त्यावरती थोडीशी म्हटलं स्वस्तिकची रांगोळी काढू आणि फुलांची थोडीशी सजावट वगैरे करू. तर हळदीच्या लेपनावरती ना गुलाबाची फुलं पाकळ्या जर ठेवल्या ना तर खूप छान मस्त दिसतात त्या. त्यानंतर आज आहे ना कणकेचे दिवे बनवावे लागतात, तर 11 दिवे मी बनवले वेगवेगळ्या प्रकारचे. तर इथे बघू शकता तुम्ही कमळाच्या फुलाच्या आकाराचे पण पूजाने मला सांगितले होते, तर तेही बनवले. आणि फुलं आणलेली होती मिस्टरांनी मार्केटमधून, तर म्हटलं चला आता शेगडीची पण पूजा करून घेऊ. तर थोडंसं कुंकू आहे ना मी पाणी टाकून पातळ करून घेतलं, कारण आज आहे ना आग्नेय कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढायचं असतं. तर मी एक स्वस्तिक आहे ना शेगडीवरती काढते आणि एक स्वस्तिक आहे ना टाईल्सवरती काढायचं. तर दर अमावस्याला आपण आहे ना स्वस्तिक काढायचं आग्नेय कोपऱ्यामध्ये, ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि दरवाजावर, मुख्य दरवाजावरती काढायचं, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती काढायचं. 5 स्वस्तिक काढायची. तर मी इथे पण एक स्वस्तिक काढलं. तर घराचा आग्नेय कोपरा म्हणजे किचनसाठीच असतो, तर आपण इथे शेगडी ठेवतो, अन्न शिजवतो. या कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, अग्निदेवता असते, तर तिथेही आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर मुख्य दरवाजावरती पण मी इथे स्वस्तिक काढलं अशा प्रकारे. आता शेगडीची पूजा करून घेऊ.
देवघर असं दिव्यांनी उजळून निघालेलं आहे. तर आपण ज्या पण समई निरंजन लावतो ना, तर त्यांची आरती ना कणकेच्या दिव्यांनी करायची असते. आणि हे कणकेचे दिवे दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जन करायचे किंवा मग गाई असेल किंवा मग पक्षी असेल त्यांना खायला द्यायचे. तर अशा प्रकारे आजची माझी ही देवपूजा, दीपपूजन, दिव्यांची सर्व काही आरस कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान वाटत होतं ना देवघर बघून, खूप प्रसन्न वाटतं मनाला. हे दिवे मग मी देवघरासमोरच ठेवले आणि ते तिथेच चालू ठेवले. नंतर बाहेरची पण पूजा करून घ्यायची होती, तर बाहेर अंधार पडला होता, हवा पण सुटलेली होती. तर तुळशीचा दिवा भिजू नये त्यासाठी मी खाली त्या घरामध्ये ठेवला छोट्याशा, आणि साजूक तुपाचाच दिवा लावला मी, अगरबत्ती लावली आणि तुळशीला फुल वाहून पूजा करून घेतली. आता उंबरठ्याची पूजा करायची होती. उंबरठ्यालाही अगरबत्ती ओवाळून हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. आणि जे कमळाच्या आकाराचे दिवे बनवले होते ना, ते दोन्ही दिवे मी उंबरठ्याच्या बाहेर असे ठेवले. खूप छान वाटत होतं. तर सर्व संध्याकाळची पूजा माझी अशा प्रकारे झाली. दोन पिठाचे दिवे शिल्लक राहिले होते, तर ते पण मी बाप्पांजवळ ठेवले आणि धूपवाटीमध्ये भीमसेन कापूर ठेवून धूप लावून दिला. देवघरात पण मी धूप लावलेला होता.
संध्याकाळचे 7:30 वाजले. 1 तास लागला मला सर्व काही पूजा करायला. सर्व पूजा माझी आता झालेली आहे करून. आणि घरामध्ये ना धूप, कापूर, अगरबत्तीचा धूरच धूर झालेला आहे. खूप छान वाटतं ना. आता मी चालली आहे आईच्या घरी. तिकडे ना सुहासिनींचं जेवणाचा कार्यक्रम आहे. तर मला दुपारी कॉल आला होता अर्चनाचा, तर तिकडे बोलवलं आहे. आमचा स्वयंपाक तिकडेच केलेला आहे. तर म्हटलं चला, मी पण खूप दमली होती, आईचं खायला मिळेल. तर आता तिकडे जाते आणि तुम्हाला सर्व काही व्हिडिओ शेअर करते, बघत राहा.
आणि राहुल भाऊ आहे ना पॅकिंग करतोय. तर हे बघा, त्याचा पॅकिंगचा आहे ना आवाज अशा प्रकारे.
आज लय कॉल आले बरं का मला.
आले का?
कॉल नका करू कोणी, मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. कॉल प्रत्येकाशी मला बोलताच येणार नाही. तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि ज्यांनी पण लाडूची ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर खूप ऑर्डरचा लोड आहे आम्हाला. 3 ते 4 दिवस लागतात ऑर्डर तयार करायला आणि 4 ते 5 दिवस डिलिव्हरीमध्ये जातात आणि जर पोस्टाने पाठवलं तर 6 ते 7 दिवस डिलिव्हरीमध्ये जातात.
खूप दमलाय, खूप थकलाय राहुल पॅकिंग करून करून. अजून पण एवढे पॅकिंग करायचे. खूप मी ना खालीच ठेवला, कारण खूप गणपती बाप्पांवर जात होता ना, त्यामुळे मग खाली ठेवलंय. आले मी आता. आईची पण संध्याकाळची देवपूजा चालूच आहे. उंबरट्यावरती हळदीचं लेपन केलंय. चला आता आतमध्ये जाऊ. खूप छान मस्त पूजा मांडली ग तुम्ही. मी पण अशीच केली आहे, पण आघाडा नाही भेटला ना मला. दुर्वान आघाडा व्हायला लागतो ना. तर हे बघा, हा आहे ना आघाडा आहे आणि दुर्वा व्हायला लागतात, पण मला काही मिळाल्या नाही. तर आईची ही पूजा खूप भारी केलेली आहे. बाप्पा सर्व देवांची मस्त पूजा झाली, दीपपूजन. अर्चना भेटली मला रस्त्यात, अंशूला घेऊन गेली, नैवेद्य द्यायला गेली गवळी बाबाला.
आईच्या घरची दिव्यांची आरस पण खूप छान केलेली होती. आईने पण कणकेच्या दिव्यांनी समईची निरंजनची ओवाळणी पूजा केली. त्यानंतर ह्याच कणकेच्या दिव्यांनी ना घरातील लहान मुलांना पण ओवाळायचं असतं, त्यांचं औक्षण करायचं असतं. अमावस्येला हे करतात, चांगलं असतं. म्हणजे लहान मुलांना लवकर दृष्ट लागते, कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून मग त्यांचंही औक्षण करायचं. अंशू गेली होती अर्चनासोबत, नंतर मग ती पण आली. तर अर्चनाने तिच्यावरून पण दिव्यांचं औक्षण केलं आणि ती पण बघा किती शांत <laughs> बसलेली आहे.
हे तीन माकडं बघितले का आमचे तीन माकडं? हे बाई, हिला किती हसू आलं पाय, ही कशी हसती पाय. हा, असं काय हसू आलं ही तुला? यांचा स्वयंपाक अजून झाला नाही का? हा, गरम गरम भजे तळायचे का? हे दूध आहे का खीर आहे?
अगं बाई, दूध नासलं.
नाही, हे काय?
दूध नासलं.
एवढं दूध नासलं?
हा, आता.
मग पनीर करा आता त्याचं उद्याला.
आषाढ महिना असल्यामुळे ना शेवटच्या दिवशी का होईना आईने सुवासिनींना जेवू घातलं. एकच सुवासिनी बोलवली म्हणजे मला, आणि मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता आणि केळीचं शिकरण. तर दुधामध्येच केळी कापून टाकलेली होती. खूप छान लागतं पुरणपोळीसोबत केळीचं शिकरण पण. आरुषला गाडी वाहन म्हणून जेवायला बसवलं होतं आणि अंशू पण बसली माझ्या बाजूने, नंतर कुमारिका म्हणून. तर आम्हाला तिघांना पण मग जेवायला वाढलं आणि अर्चनाने ओटी वगैरे भरली माझी. तर चला आता केळीचं शिकरण खूप छान दिसतंय तर खाऊ. मिस्टर आणि राहुल पण आले होते नंतर जेवायला. जेवण झाल्यानंतर बराच वेळ आम्ही तिथे होतो. अंशू माझ्याशी बोलत होती, तर तिची नवीन पाटी आणलेली होती, ती मला दाखवत होती. ह्या पाटीवरती काही पण लिहिल्यानंतर आहे ना त्याला एक बटन आहे, ते बटन दाबल्यानंतर ते लगेच गायब होतं, म्हणजे ते खोडल्या जातं. अंशू म्हणते की शिवदादाला काढलंय आणि हसते ती. तर शिवदादा बघा कसा आहे, पाटीवरती काढते ती शिवदादाचं चित्र आणि खूप हसत होती. तर हे बघा इथे बटन आहे, तर ते बटन दाबल्यानंतर लगेच ते चित्र गायब झालं. तर चला आता मी घरी आली. घरी आल्या आल्या पहिले देवघराकडे गेली, म्हटलं दिवे भिजले आहे की नाही बघू. तर काही पिठाचे दिवे भिजले होते, पण ज्या समई लावलेल्या होत्या तर त्यामध्ये ना खूप छान मस्त फुलं तयार झालेली होती आणि ह्या मोठ्या दिव्यात तर खूप मोठं फुल तयार झालेलं होतं आणि ते बघून खरंच मनाला खूप समाधान वाटलं. असं म्हणतात दिव्यात फुल तयार झाल्यानंतर देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात.
आम्ही ना आईच्या घरून आलो आहे, 10:30 वाजले घरी यायला. भरपूर गप्पा मारत बसलो. आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. कशाला लावली लाईट आता? एकच बस.